येलदरी येथील जलविद्युत निर्मिती प्रकल्प अंतर्गत कर्तव्यावर असलेले अनेक कर्मचारी हे कायम गैरहजर असतात. शासन निर्णयाप्रमाणे आपले कार्यक्षेत्रात कर्मचारी गैरहजेरीच्या संदर्भाने बायोमेट्रिक उपकरणाचा वापर करा अशा पद्धतीच्या वरिष्ठांचे आदेश असताना देखील या आदेशाची या कार्यालयात पायमल्ली केली जात आहे. सोबतच जलविद्युत निर्मिती प्रकल्प क्षेत्रात विविध खाजगी कंपन्यांकडून मागील अनेक वर्षात कर्मचाऱ्यांच्या सदनिकेची दुरुस्ती केल्याची देखील माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागितलेल्या माहितीत आढळून आले आहे. कर्मचाऱ्यांना मुख्यालय कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये म्हणून लाखो रुपये खर्च करून ह्या सदनिका पाणी पुरवठा, वीज पुरवठा, रस्ते, पथदिवे, सुरक्षासाठी CCTV अशा अनेक सुविधांनी परिपूर्ण असलेल्या या सदनिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रति 5 वर्षात या सदनिकावर छोटी मोठी दुरुस्तीसुद्धा केली जात आहे. मात्र या प्रकरणात मोठा गैरप्रकार झाला असून या सदनिकांचा वाटपसुद्धा करण्यात आला नाही, असे आरोप रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकडे यांनी केला आहे. काय आहे त्यांचे म्हणणे, चला पाहूया.
नमस्कार. आज दिनांक 15/4/2025 रोजी रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने माननीय कार्यकारी अभियंता जलविद्युत निर्मिती प्रकल्प येलदरी यांना एक निवेदन सादर करण्यात आलं आहे. कार्यकारी अभियंता जलविद्युत निर्मिती प्रकल्प येलदरी यांचे कार्यक्षेत्रात अनेक सदनिका आहेत, ज्यांची वेळोवेळी वर्षानुवर्षे रिपेअरिंग केली जाते. त्यासाठी शासनाकडून एकही कर्मचारी त्या सदनिकेत राहावयास असल्या कारणाने रिपब्लिकन युवा सेनेच्या माध्यमात पत्र देखील आम्ही कार्यालयाला दिलेलं आहे, परंतु तेवढी झाली नाही. इथं वास्तविकक्षात मुख्यालयी हजर राहत नाही. खाजगी कंपनीचे असा इथं मोठा स्टाफ असताना मुख्यालयी कर्मचारी गैर राहतात. श्री जामोद यांमध्ये मोठा जामोदकर हे मागे आपल्या कनिष्ठ त्यांना गैर राहतात, या नुकसान होत आहे. हे त्यांनी जर त्यांचे तर सदरच्या सदनिकेचा आमच्या सदनिकेपासून द्यावा. कुटुंबातील घर असलेल्या अल्पग्रस्त, धरणग्रस्त अशा लोक त्यांना त्या शासन निधी असे न झाल्या आगामी.